नमस्कार, बारामती लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आज आपण अ, इंदापूर चौक बस स्टँड या आवारात उभे आहोत. येण्याचं कारण असं होतं की वंचित बहुजन युवा आघाडी यांच्या वतीने एक अ, वि- बा त्यांचं बारामती शहरामधील गट क्रमांक सहा तीन अ ब व सहा चार तीन सहा चार ती अ एक दोन मधील मालकी हक्काच्या जागेवरती एस टी महामंडळाने बेकायदेशीरपणे ताबा घेऊन अन्य अ, अनन्य केलेबाबत तसेच बारामती बसस्थानकावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे याबाबत ते एक चक्री उपोषणाला बसलेले आहेत. तर त्यांच्या संदर्भात आपल्यासोबत अ, जिल्ह्याचे युवा नेते वंचित बहुजन आघाडीचे मंगलदास निकाळजे आहेत, त्यांच्याशी आपण त्याविषयी बोलणार आहोत. काय सांगाल?
नमस्कार. वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने गेल्या अनेक दिवसांपासून बारामती शहरामधील गट क्रमांक सहा तीन अ ब, सहा चार अ, सहा चार अ एक दोन या जागेंमधील मूळ मालकांच्या मूळ मालकांना विश्वासात न घेता किंवा त्यांना कोणत्याही प्रकारची नोटीस किंवा त्याबाबतची कोणतीही सूचना न देता या जागेमध्ये एस टी महामंडळाने बेकायदेशीरपणे अतिक्रमण करून त्याच्यावरती एस टी बस स्थानकाचे काम चालू केलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही सांगतोय की या जागेचे जे मूळ मालक आहेत त्यांच्या नावावरती ही आजही जागा आहे, सातबाऱ्या उतार्याला आजही त्यांची नावे आहेत. तर त्या मूळ मालकांना तुम्ही या जागेचा मोबदला द्या, शासन नियमानुसार पाच पट मोबदला द्या. या जागेवरती जे बेकायदेशीर अतिक्रमण केलेलं आहे, ज्या अधिकाऱ्यांनी प्रशासनातील ज्या लोकांनी या जागेवरती अतिक्रमा अतिक्रमण केलेलं आहे त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करा. आणि या जागेची जी महारवतन जागा आहे या महारवतनाच्या जे महारवतनी महार समाज आहे या महार समाजाचे श्रद्धास्थान विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि यांचे नाव या बारामती बस स्थानकाला देण्यात यावे अशा प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही गेले अनेक दिवसांपासून मोर्चे आंदोलने करत आहोत. त्याच अनुषंगाने आठ तारखेपासून आम्ही हे बेमुदत चक्री आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे. गेल्या चार दिवसांपासून प्रशासनातील अधिकाऱ्यांनी आमच्या या आंदोलनाकडे पाठ फिरवलेली आहे, परंतु आमचं प्रशासनाला सांगणं आहे की जोपर्यंत हा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही या बारामती बस स्थानकचं उद्घाटन होऊ देणार नाही, अशा प्रकारची आम्ही वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने भूमिका घेतलेली आहे.
ठिकाणी आपण येऊन बऱ्याचशा मागण्या आजचा चौथ मला वाटतं आजचा चौथा दिवस आहे. तर अ, मंगलदास निकाळजे यांच्याकडून असं सांगण्यात येते की कुठल्याही प्रकारचं शासनाचे जे अधिकारी आहेत ते इथं आलेले नाहीत. मी बारामती लाईव्ह संपादक अमित बगाडे.